पॅरिस ऑलिंपिकच्या 8K थेट प्रक्षेपणाचे जनक रवी वेल्हाळ, डॉ. जे. जे. मगदूम कॅालेज ॲाफ ईंजिनियरिंगचे माजी विद्यार्थी. पॅरिस ऑलिंपिकमध्ये सांगलीच्या रवी वेल्हाळ यांच्या 8Kच्या आधुनिक तंत्रज्ञानाने क्रांती केली. त्यांच्या कर्तृत्वाबद्दल इंटरनॅशनल ऑलिंपिक कमिटीचे IOC president Thomas Bach यांनी कौतुक केलं. रवी वेल्हाळ हे डॉ. जे. जे. मगदूम कॅालेज ॲाफ ईंजिनियरिंगचे माजी विद्यार्थी आहेत. वेल्हाळ यांच्या अलौकिक कार्याबद्दल ट्रस्टचे चेअरमन डॉ. विजय मगदूम व व्हाईस चेअरपर्सन डॉ. सोनाली मगदूम यांनी अभिनंदन केले. 40 ते 60 Mbps बँडविड्थमध्ये आपण सर्व दृश्य 8Kमध्ये पाहू शकणार आहोत. ही टेक्नॉलॉजी चार खंड व नऊ देशात रवी वेल्हाळ यांनी पोहोचवली आहे. एका 8K फ्रेममध्ये 33 मेगापिक्सल डेटा कॅप्चर केला जातो. याचा फायदा ॲनालिसिस करण्यासाठी रेफ्रींना, खेळाडूंना, ॲथलेटिक्सना एआयद्वारे सेल्फ एनालिसिस करण्यासाठी होणार आहे. टोकियो ऑलिंपिकमध्ये रवी यांनी टीमर 100 Mbps बँडविड्थमध्ये 8K live stream केली होती. पॅरिस 2024मध्ये घरच्या ब्रॉडबँड कनेक्शनवरती 40 Mbps 8K स्ट्रीममध्ये सर्व दृश्य आपण पाहू शकणार आहोत. हा या संशोधनाचा मोठा फायदा आहे. आतापर्यंत हॉलिवूडमध्ये जवळपास 10 ते 12 चित्रपट व्हर्च्युअल रियालिटीमध्ये बनवले आहेत. महाविद्यालयीन शिक्षणापासून प्राध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन वृत्ती रवी वेल्हाळ यांनी जोपासली. सध्या पॅरिस ऑलिंपिकमध्ये 8Kच्या संशोधनाने माहितीच्या औद्योगिक क्षेत्रातील कामगिरीने सर्वांचे लक्ष वेधले. रवीना डीन एमीज मानांकन, डिजिटल एंटरटेनमेंट ग्रुपच्या लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्ड, डीईजीचे टेक्नॉलॉजी अचिव्हमेंट अवॉर्ड्स लुमियर असे पुरस्कार मिळाले आहेत. रवी वेल्हाळ यांचा शैक्षणिक व संशोधनात्मक प्रवास हा डिप्लोमा ते डॉ. जे. जे. मगदूम कॅालेज ॲाफ ईंजिनियरिंग, जयसिंगपूर, सांगली, हॉलिवूड, टोकियो व पॅरिसपर्यंत पोहोचला आहे. त्यांच्या या यशाचे अभिनंदन महाविद्यालयाकडून कॅम्पस डायरेक्टर डॉ. सुनील आडमोटे व डॉ. गोपाळ मुलगुंड यांनी केले व भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.